हे बघा आमची तूर कशी आहे बघा. हे बघा तूर कशी आहे आमची. किती फुलं आले बघा तुरीला आता. हे बघा कशी तुरीला फुलं आले बघा. बघा कशी झाली तूर आता. हे बघा कशी तूर झाली आता. फुलं एकदम भारी आली, पण आता पाऊस उघडावा दिला तरच काम चालन तिचंवालं, नाहीतर मग तिला करावं लागेल फवारणी आता. कारण तूर लय जबरदस्त आहे, लय जबरदस्त फुलं आले, लय जबरदस्त म्हणजे बनणार आहे ती आता. पण आता पावसानं उघडावा दिला पाहिजे आणि पावसानं उघडावा दिला पाहिजे आणि भारी एकदम, काहीच अडचण नाही, एकदम जबरदस्त आहे, काहीच अडचण नाही, एकदम भारी. पण पावसानं उघडावा दिला पाहिजे, नाहीतर मग भलत्या आळ्या होते तिच्या शेंगा बांधल्यावर. आत्ता तिला फुलं आले. हे बघा फुलं, बघा कसं दिसते फुलं तुरीचे, एकदम भारी आले आता. पण आता पावसानं उघडावा दिला पाहिजे, बस एवढंच मेहरबानी पावसावर. आता निसर्ग आहे, काय करीन भरोसा नाही, नाही तर आता जर नाही उघडला तर याची फार वाट लागून जाईल, एकदम वाट लागून जाईल याचीवाली. हे बघा, बघा तूर, बघा तूर कशी वाटते. हे बघा सगळीकडे फुलं आले आता, कुठंच राहिले नाही. बघा सगळीकडे एकदम जबरदस्त आली तूर आता. फक्त आता आहे ना पाऊस ना उघडावा दिला पाहिजे, बाकी काहीच नाही. पावसानं जर उघडावा दिला तरच काम भारी जाणार. हे बघा, हे बघा एकदम भारी आली आता. आणि एवढं करून मी शिडची तूर नाही हा, गावरान तूर आहे, ढवळी शिडची तूर ती एकदम भारी राहते. तिच्या मोठ्या शेंगा राहते, हिच्या बारीक शेंगा राहत्या, पण मार्केटमध्ये हिला भाव जास्त भेटतो, त्याच्यामुळे ही तूर लावतो आपण. एकदम जबरदस्त. हे बघा एकदम जबरदस्त मार्केटमध्ये हिला भाव भेटतो. हे बघा काही काहीला बारीक बारीक शेंगा पण आले. हे बघा ही शेंगी पहा बारीक दिसली का, एकदम बारीक बारीक शेंगा आल्या आता. ना आता फक्त पाऊस उघडा पाहिजे, म्हणजे मग आहे ना ताण नाही येणार त्याला, नाही तर मग त्याच्यात पडते ना आळाया. एकदम भारी झाली पहा तूर आता.
मग फवारण्या मारून बी त्याच्यातल्या आळ्या संपत नाही. मग होतं तिला मुकण्या. <coughs> एकदम जबरदस्त तूर. बघा. बघा कशी तूर एकदम भारी, एकदम जबरदस्त आहे आमची तूर, काहीच टेन्शन नाही. बघा. <coughs> बघा तूर कशी, बघा आमची तूर कशी आहे, एकदम जबरदस्त. फक्त आता पाऊस उघडला पाहिजे तरच काम भारी जमन तिचं, नाही तर मग काही खरं नाही तिचं. पाऊस नाही उघडला तर मग आळाया पडतील, मग फवारणी मारून फायदा व्हायचा नाही. आता थंडी जर सुटली तर एकदम जबरदस्त बनन तूर, फक्त थंडी सुटली पाहिजे आता. <coughs> अशी तूर आहे पहा आमच्याकडे. चला, व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, कमेंट करा. Bye bye. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक कमेंट जरूर करा. बाय बाय, धन्यवाद.